येतो. हा, अशी आणावी का? कोणाची पेन्सिल, पेन, पट्टी, पुस्तक, रुमाल, चॉकलेट कोणाचं तरी विसरलं, पडलं, पैसे असं घ्यावं का आपल्या दप्तरात? घ्यावं का? नाही ना. पण राजू घेतो आणि घरी येतो. घरी येतो, आई बघते, आई बघते, अरे वा, पेन इतकं भारी, कोणाचं पेन आहे? तो म्हणतो, आई मला सापडलं. हो का? मग ठेव तसंच तुझ्याकडे, तुला वापरायला होईल. चूक का बरोबर? मग राजू म्हणतो, झोपतो, असू दे म्हणतो, मला उद्या शाळेत जातो. बाई विचारतात की कोणाचं पेन हरवलंय का, कोणाला सापडलंय का? राजू काही बोलत नाही, म्हणतो असू दे गपचूप. असं करावं का? नाही. पण खरं सांगत नाही की मला मिळालंय, मला मिळालंय, खरं सांगत नाही. सगळ्यांना विचारतात बाई, सापडलं कोणाला? सापडलं नाही. आपण नाही म्हणतो, खोटं बोलतो, खरं बोलत नाही. मग तो जातो पाचवीत, मग सहावीत, मग सातवीत. त्याला रोज काहीतरी मिळतं मॅडम. रस्त्यामध्ये कोणाचा तरी रुमाल मिळतो, एक दिवस गॉगल मिळतो, सगळं घेऊन घरी. आणि म्हणतो मिळालं का? म्हणतो नाही. मिळालं का? नाही. आणि आता तर मोबाईल सापडतो कोणा कोणाला, मग तो आपण परत द्यायचा की नाही? खोटं बोलतात काही लोक, आम्हाला नाही मिळाला, आम्हाला नाही मिळाला. आणि एकदा काय होतं, एका शहरात त्या त्या ज्या गावात राहत असतो की नाही राजू, तिथे होते चोरी. घरामध्ये दागिने चोरले जातात. सगळ्यांना एव्हाना माहिती होतं राजू नेहमी लोकांच्या वस्तू घेतो आणि खरं बोलत नाही, परत देत नाही. आणि जेव्हा चोरी होते तेव्हा पोलीस जातात राजूच्या घरी आणि म्हणतात, सगळेजण तुझं नाव सांगतायत, सांग तू चोरी केली? राजूने चोरी केलेली नसते, पण त्याच्या सवयीमुळे पोलीस त्याला पकडून नेतात आणि मग कोर्टात हजर करतात. आणि मग म्हणतात यांनीच चोरी केली, हा नेहमी चोरी करतो, हा खोटं बोलतो, हा लोकांच्या वस्तू देत नाही आणि आपल्या दप्तरात ठेवतो, आपल्या बॅगेत ठेवतो, आपल्या घरात ठेवतो, हा खोटं बोलतो, याला पकडा रे, याला शिक्षा करा रे. आणि मग त्याला दोन वर्षाची शिक्षा होते. तेव्हा त्याची आई आलेली असते. आई म्हणते, पदर पसरते, ओ जज साहेब नका हो, माझ्या मुलाला नका शिक्षा करू, माझ्या मुलांनी नाही चोरी केली, माझ्या मुलांनी नाही पैसे चोरले, माझ्या मुलांनी दागिने नाही चोरले. तेव्हा राजू काय म्हणतो, आई, तू जर मला खरं बोलायची सवय लावली असती तर आज हा दिवस आला नसता. कळलं? म्हणून नेहमी खरं बोलावं, खोटं कधी बोलू नये आणि दुसऱ्याच्या वस्तू आपण घेऊ नये. आणि मग एक दिवस असा येतो की आपल्यावरती आळ येतो, आपल्यावरती खोटा आरोप होतो आणि आपल्याला शिक्षा होते. हे आपल्या भारतीय परंपरेचं अतिशय महत्वाचा गुण आहे, महत्वाचं लक्षण आहे. आपलं ब्रीद वाक्य काय आहे माहिती का? सत्यमेव जयते. जो सत्य बोलतो, बरं का? आणि रोज त्यांना शिकवायचं. एक दिवस गुरुजी म्हणतात, आज मी काय तुम्हाला सांगितलं, खरं बोलावे. पण गुरुजी सांगतात, आज तुम्हाला सांगतो सत्यवचन बोलायचं. मुलं म्हणतात त्याच्यात काय एवढं? म्हणजे तुम्हाला मी सात दिवस देतो हे शिकायला. काय शिकायला? खरे बोलावे हे शिकायला सात दिवस देतो. मुलं म्हणतात सात दिवस कशाला, आम्हाला कळलं तुम्ही काय सांगितलं ते, काय खरे बोलावे. नाही, ते म्हणले, गुरुजी म्हणले सात दिवस देतो कारण जे तुम्ही ऐकता शिकता ते सात दिवस आचरणात आणून दाखवा, तर तुम्ही शिकला. आचरणात म्हणजे काय? असंच्या असं वागून दाखवा तर तुम्ही शिकलात. दुसरा दिवस येतो, गुरुजी सगळ्यांना विचारतात, शिकला का रे तुम्ही? नक्की ना तुम्ही खरं बोलणार ना तुम्ही? सगळेजण म्हणतात हो. सगळ्यात मोठा असतो पांडवांमधला, त्याचं नाव युधिष्ठिर. काय त्याचं नाव? परत सांगा, मागच्या मुली सांगा, पांडवांमधला मोठा मुलगा कोण? युधिष्ठिर. आणि युधिष्ठिर काहीच बोलत नाही. गुरुजी म्हणतात, युधिष्ठिरा तुला समजलं नाही आजचा धडा, सत्य बोलावे. तर तो म्हणतो नाही गुरुजी, अजून नाही कळला. उद्या परत विचारतात, परवा परत विचारतात. युधिष्ठिर म्हणतो नाही, आज मी दिवसभरात एकदा खोटं बोललो, मग मला कळलं असं कसं सांगायचं? गुरुजींनी सांगितलंय जे शिकवलं ते जर तुमच्या अंगामध्ये मुरलं, आचरणात आणलं तर तुम्हाला कळलं. मग सहा दिवस होतात, सात दिवस होतात आणि त्या दिवशी युधिष्ठिर म्हणतो, गुरुजी मला कळलं. काय रे बाळा? आठ दिवसापूर्वी तुम्ही जे शिकवलं होतं ते मला आज कळलं. गुरुजी म्हणले कसं काय? तेव्हा गुरुजींना युधिष्ठिर म्हणतो की सात दिवस झाले मी एकदाही खोटं बोललो नाही, म्हणजे मला कळलं ना.
म्हणे काय काय केलं? तर म्हटलं हो, आईने विचारलं नदीवरनं आंघोळ करून आला? हो करून आलो, पण काल मी न आंघोळ करताच म्हणलो करून आलो. आज असं नाही केलं, आज आंघोळ करून आलो, नदीवरून पाणी भरून आलो आणि मग आईला सांगितलं हो केलं. आज तू काल शिकवलेले धडे केले? काल काय शिकवलं होतं द्रोणाचार्यांनी? व्याकरणाचे पाठ, सांख्य, न्याय याचे धडे केले? हो केलं, मला सगळं येते. काल खोटं बोललो होतो, पण आज मी सगळं पाठ केलं. तेव्हा मी सांगतोय की आज मी केलं. तेव्हा युधिष्ठिराने जसं सांगितलं की मला सात दिवस लागले. सत्य वचन आयुष्यात इतकं महत्वाचं आहे आणि तो धडा शिकणं युधिष्ठिराला जसं कळला, कधी कळला? तो रोज त्याने त्याचं आचरण केलं. नाही तर आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खोटं बोलतो. एक
आयुष्यामध्ये आपल्याला खरं बोलण्याची, सत्य बोलण्याची सवय लागेल हे मॅडमने आपल्याला या ठिकाणी अनेक उदाहरणं देऊन पटवून दिलेलं आहे. सत्यमेव जयते हे आपल्या भारताचं ब्रीदवाक्य आहे. त्याचा अर्थ आहे सत्याचा नेहमी विजय होतो आणि त्यावर आधारितच मॅडमने आज सुंदर असं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे आणि त्याचा निश्चितच आपल्याला जीवनभर उपयोग होणार आहे. म्हणून संकल्प करायचा आहे की नेहमी सत्य बोलायचे, खरं बोलायचे. कुठल्याही प्रकारची छोटी गोष्ट असली तरी ती खरीच बोलायची. छोट्या गोष्टीतूनच मोठ्या गोष्टीचा जन्म होत असतो. आत्तापासून खरं बोलले तर तुम्हाला नेहमी चांगलं यश मिळेल. त्यासाठी एक छोटी गोष्ट सांगितली की नाही एका मुलाची, आम्ही सर्व शिक्षक, विद्यार्थी, व्यवस्थापन समितीच्या सदस्या शिरसाट मॅडम तेव्हा देऊ आणि नेहमीप्रमाणे गुलाबपुष्प देऊन शाळेतर्फे आपण.
धन्यवाद. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की, महारुद्र हनुमान की, भारत माता की.